नमस्कार मंडळी, स्वागत आहे. तर मंडळी, फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे आणि त्याच निमित्ताने हे मार्गदर्शन आहे फेब्रुवारी महिन्याला घेऊन आणि हे एक साधारण मार्गदर्शन असणार आहे. अर्थात मी त्यानंतर तुमच्या व्यावहारिक जीवनाला, तुमच्या करिअरला, तुमच्या प्रेमी जीवनाला, तब्येतीला घेऊन, पैशाबाबतीत एकूण सगळंच ते मार्गदर्शन ही घेऊन येईल. पण आत्तापुरतं आपण फक्त एक साधारण मार्गदर्शन बघूया काय आहे ते. डेक मी आधी शफल केलेला आहे, चला सुरू करूया. पहिलाच कार्ड आला आहे हा टेम्परन्सचा आणि हा एक मेजर आर्काना कार्ड आहे मंडळी. लाल रंग इथे तुम्हाला दिसत आहे. हा लाल रंग जो आहे ना तो आपला मूलाधार चक्राला कुठेतरी दाखवतो. तर मला असं वाटतंय बऱ्याच जणांना तुम त्यांच्या मूलाधार चक्रावर काम करायची गरज आहे. आपलं जिथे जी जो पाठीचा कणा आहे तो जिथे संपतो ना मंडळी, त्याच्या जरा खाली लाल रंगाचा एक ना प्रकाश, त्याचा असा विचार करा, एका लाईटचा विचार करा म्हणजे की तो आहे. आणि लम या शब्दाचा उच्चार करा, कारण तिकडे आपला हा मूलाधार चक्र असतो. आणि मी हे म्हणेन की कधीच जर केलं नव्हतं तुम्ही असं तर पाच मिनटापासून तुम्ही सुरू करू शकता. कधी पाच मिनटं करा, काही महिने, मग दहा मिनटं करा, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनटं करा, हे सांगेन मी. लम शब्दाचा उच्चार करा. टेम्परन्स कार्ड हे सांगत आहे की हिलिंगची खूप गरज आहे, तुमच्या मूलाधार चक्रावरती काम करायची गरज आहे. तुम्हाला तुमच्या मानसिक स्वास्थ्याला घेऊन, तुमच्या भावनिक स्वास्थ्याला घेऊन खूप समतोलता ठेवायची गरज आहे. खूप कदाचित ओव्हरबर्डन झाले असाल कदाचित गेल्या वर्षीमुळे, कारण तो एक असा वर्ष होता दोन हजार चोवीस की सगळ्यांनाच खूप भयानकच असा गेलेला आहे. तुम्ही जर त्यातून काही शिकला असाल तर तो भयानक नव्हता, पण बऱ्याच जणांना तो तसाच गेलेला आहे. तर कदाचित त्याचं एक बर्डन असू शकतं, म्हणून हे आलेलं आहे की हिलिंगची गरज आहे. दुसरा कार्ड आहे हा, तर हे तुमच्या कदाचित व्यावहारिक जीवनाला घेऊन होऊ शकतं की काहीतरी एक नवीन सुरुवात मिळ होऊ शकते किंवा एखादी अजून एखादी संधी उपलब्ध होऊ शकते. अर्थात हे कुठल्या दुसऱ्याही जीवनाच्या क्षेत्राबाबतीत असू शकतं, पण इथे कॉईन्स लिहिलेलं आहे तर मला जास्त करून हे व्यावहारिक जीवनाला वाटत आहे. आणि अशी तशी तर संधी वाटत नाही आहे, खूप अशी संधी आहे ना की ज्यावर तुम्ही बराच काळ टिकून राहणार आहात, की या आधी कधी असं झालं होतं की बरेच बऱ्याच सं तुमच्याकडे म्हणजे म्हणतात ना ऑपॉर्च्युनिटीज येऊन गेल्या, संधी येऊन गेली, पण फार काळ तुम्ही टिकूच शकला नाही. तर ही अशी तशी संधी नाही आहे, कारण कॉईन्स जे आहेत ना ते खूप एकतर हळूसुद्धा दाखवतं की खूप हळूहळू जे होईल ते होईल, पण जे होणार ना ते खूप ठाम आणि कायमस्वरूपी आणि खूप काळ टिकणारं असं आहे. ही अशी ऊर्जा आहे. टेन ऑफ स्वोर्ड्स, तर हा कार्ड पाहता नक्कीच आता तुमच्या इथे लक्षात आलं असेल, अर्थात इथे कोणी मरण वगैरे पावलेलं नाही आहे, पण काहीतरी काही गोष्टींची समाप्त होताना असं दिसत आहे, ते तुमच्या बाबतीत असेल आणि म्हणून ह्या कार्डवरती चित्र असं आहे मंडळी, हे सांगेन मी. आणि दुसरं तुम्ही हे बघू शकता ते चित्र की ते एक सूर्यही दिसतोय. तर जर काही गोष्टी इथे संपत आहेत तर नवीन सुरुवातही होताना दिसत आहेत. तर अर्थात हे बोलणं कदाचित इथे सोपं वाटत असेल, तुम्हाला वाटेल, पण जर काही गोष्टींची समाप्त समाप्ती झाली असेल तुमच्या आयुष्यात किंवा व्हायलाच आली आहे तर त्याचबरोबर नवीनही सुरुवात होणार आहे, होत आहे, हे विसरू नका. आणि मी हेच सांगेन की पटकन हताश होऊन जाऊ नका, एकदम खूप न स्वतःला नकारात्मक ऊर्जेमध्ये घेऊन जाऊ नका. हे लक्षात घ्या की जेव्हा एखादी गोष्ट संपते ना तेव्हा नव्या कुठल्या तरी गोष्टीचा एक आरंभसुद्धा तितकाच असतो. तर तुम्ही जर ह्या कुठल्या गोष्टीतनं काही शिकला असेल की ही गोष्ट तुमच्यासाठी का संपली किंवा का हे असं झालं, तर खूप चांगलं होईल. आणि हेच सांगेन मी. आणि तुमच्या एका नवीन सुरुवातीची पण सुरुवात इथे दिसत आहे. तुमच्या भावनांवरती काम करायची अत्यंत गरज आहे तुम्हाला. तुमचा आतला आवाज तुम्हाला काहीतरी सांगत असतो नेहमी, त्याचं तुम्हाला खूप ऐकायची गरज आहे, कारण तो योग्य तेच सांगत आहे, काही म्हणजे अचूक सांगत नाही. आपला आतला आवाज नेहमीच आपल्याला योग्य तेच सांगतो. तुम्हाला तुम खूप समतोलता ठेवायची गरज आहे तुमच्या भावनांना घेऊन. हे ह्या कार्डमध्ये दिसत आहे. कदाचित तुम्ही खूप जास्त भावनिक होता वगैरे असं होऊ होऊ नये, असं करू नका. म्हणजे कुठल्या एखाद्या व्यक्तीबाबतीत जरी असेल तरी तुम्हाला एक समतोलता ठेवायची आहे मंडळी, हेच तुम्हाला सांगण्यात येत आहे. आणि हे अजून मला हा एक खूप असा ठाम असा एक संदेश येत आहे काही मुलांसाठी. जर तुम्ही तुमच्या लग्नासाठी कोणी बघत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती येऊ शकते की जी क्वीन ऑफ कप्स आहे, म्हणजे जी भावनांची राणी आहे, अशी एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येऊ शकते. हा एक खूप चांगला असा कार्ड आलेला आहे, टू ऑफ कप्स, परत भावनांनाच घेऊन आलेला आहे. आणि मला परत कुठेतरी हेच दिसत आहे इथे की भावनांची म्हणतात ना समतोल देवाणघेवाण होणार आहे किंवा व्हायला हवी, हा तुमच्यासाठी संदेश असेल. किंवा तुमच्या आयुष्यात असं कोणतरी येऊ शकतं ज्यांच्यासोबत तुमच्या तुमची आणि त्यांची भावनांची समतोल अशी लेव देवाणघेवाण होऊ शकते, हे एक दिसत आहे. किंवा हे दुसरं म्हणजे पार्टनरशिप, म्हणजे व्यवसायात पार्टनरशिप वगैरे सुद्धा हा कार्ड दाखवतो. पण ही अशी पार्टनरशिप असेल की तुम्ही खूप चांगलं व्यवस्थित निभावून न्याल दोघं एकत्र, हे दिसून येत आहे. <clears throat> किंवा तुमची जर मैत्री कोणाशी आहे वगैरे तर त्यांच्याशी तुमचं एक ना बॉन्डिंग वाढू शकतं आणि एक छान जवळीक निर्माण होऊ शकते. <clears throat> टू ऑफ कॉइन्स, पैशांना घेऊन थोडं वरखाली वरखाली व्हायची शक्यता आहे किंवा होत असेल किंवा ते चाललेलं आहे, तर हेच सांगण्यात येत आहे की ते नीट समतोल करायचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. कुठे काय वायफळ खर्च होतोय, खरंच काही ठिकाणी खर्च करायची गरज आहे का, कसा वाचवू शकतो वगैरे सगळ्या गोष्टींवरती ना मी हे सांगेन की नीट विचार करा. <clears throat> अक्षरशः सांगेन लिहून काढा वगैरे. आणि जे आहे ना तुमचं टू ऑफ कॉइन्स ही ऊर्जा ना जरा समतोल ठेवायची प्रयत्न करा, हे सांगण्यात येत आहे तुम्हाला इकडे. <clears throat> परत हाही कार्ड खूप जास्त जो आपला सोलार प्लेक्सस नाही, सॉरी माफ करा, सोलार प्लेक्सस नाही म्हणणार, स्वाधिष्ठान जे चक्र असतं ना, ज्याला सेक्रल चक्र म्हणतात, जो आपल्या बेंबीच्या जरा खाली असतो ऑरेंज कलर, तर त्याला दाखवत आहे. तर हेच मला दिसत आहे मंडळी. आणि ज्या गोष्टीची आवड आहे ना ती गोष्ट जोपासायला सुरुवात करा, की मन मारताय वगैरे वगैरे, तर वेळात वेळ काढून ती गोष्ट जोपासायचा प्रयत्न करा. आणि तुमचा जो सेक्रल चक्र आहे, जो बेंबीचा जरा खाली असतो, ऑरेंज रंग असतो त्याला, तो जर तुम्हाला त्याच्यावर काम करायचं असेल तर तुम्ही वम या शब्दाचा उच्चार करू शकता. ध्यानस्थ बसून तुमच्या बेंबीच्या खाली ऑरेंज रंग असा त्याचा विचार करून वम या शब्दाचा उच्चार करू शकता. म्हणजे पाच ते दहा मिनटं जर तुम्हाला कमी वेळ हवा असेल तर, किंवा पंधरा ते वीस मिनिटापर्यंत. <clears throat> नाईन ऑफ वॉन्ड्स. तर मंडळी कदाचित तुम्ही तुमच्यासाठी तुमचं एक स्वतःचं असं बरंच काही काही बनवताय, करिअर असू शकतो, तुमचं प्रेमी जीवनाला असू शकतो, कुठल्याही बाबतीत असू शकतं हे. पण हे सांगण्यात येत आहे ना की जरा म्हणतात ना प्रायोरिटीज आणि बाउंड्रीज सेट करा. म्हणजे ते एक ठेवा की तुम्ही कोणाला सांगताय, तुम्ही किती दुसऱ्यांना तुमच्या आयुष्यात जे चाललंय त्या बाबतीत ते बघायची दखल देत आहात वगैरे. या बाबतीत मी हे सांगेन जरा बाउंड्रीज सेट करा हे सांगेन. कारण तुम्ही अक्षरशः हे चित्र बघू शकता की तिच्या हातात ही जी मशाल आहे या बाईच्या हातात, ती किती म्हणजे हे जे तिने मागे हे जे तिने स्वतःचं हे बनवून ठेवलेलं आहे त्याला घेऊन ती किती म्हणजे तिची मेहनत आहे ही, तर त्याला घेऊन ती किती सुरक्षित आहे. तर तुम्हालाही हे असंच करायला हवं मंडळी, कारण तुम्ही जस्ट ना जिंकायच्याच मार्गावर आहात. तर उगाचच्या उगाच त्यामध्ये काही उगाचच्या उगाच ना काही अडथळा नको वगैरे. तर त्या बाबतीत जरा विचार करा की किती काय कोणाला सांगायचं, किती कोणाला कशात तुमच्या गोष्टींमध्ये सामील करून घ्यायचं आहे, तर नीट विचार करा.
अशी काहीतरी परिस्थिती कदाचित आली असेल किंवा येऊ शकते किंवा उद्भव म्हणजे यायला सुरुवात झाली आहे की तुम्हाला कळत नाही की काय करावं, हे करावं की ते करावं, हा निर्णय घ्यावा की त्या तो निर्णय घ्यावा, असं होऊ शकत असेल किंवा होत असेल तर त्या बाबतीत जरा काळजी घ्या की असं होऊ देऊ नका. सगळ्या गोष्टींचा नीट विचार करा आणि मग काय ते निर्णय घ्या. जर खूप कळत नसेल काय करायचं तर तुम्ही आध्यात्मिक मार्गदर्शन घेऊ शकता. तुमच्या आजूबाजूला जर अनुभवी असे लोक असेल तर तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घ्या, पण उगाचच्या उगाच या ऊर्जेमध्ये येऊ नका, कारण होणार असं की एक ना धड आणि सगळंच मग ते खराब व्हायची शक्यता आहे, हे लक्षात ठेवा. पैशांना घेऊन म्हणजे तुमच्या करिअरला, व्यावहारिक जीवनाला घेऊन, मटेरियलिस्टिक म्हणजेच तेच पैशांना वगैरे घेऊन एक नवीन सुरुवात होऊ शकते असं दिसत आहे. किंवा दुसरं मला हे दिसतंय की काहींसाठी त्यांचा मूलाधार चक्र जो आहे ना तो सक्रिय होत आहे. तुम्ही जर त्याच्यावरती काम करत होता वगैरे तर तो सक्रियही होताना दिसत आहे आणि कुठेतरी भरभराटी तुमची होऊ शकते हेच दिसतंय. तर नक्कीच ही ऊर्जा क्लेम करा सांगेन. The wheel of fortune. तर मंडळी, तुमच्या आयुष्यात जे काही चाललेलं आहे ना ते तुम्ही जसं पेरलेलं आहे किंवा कुठल्या एका गतजन्मात जे पेरलेलं आहे त्याप्रमाणेच घडत आहे, त्याप्रमाणेच तुम्हाला मिळत आहे. आणि आता जे काही तुम्ही पेरत आहात, जे काही पेराल, मग तो एखादा साधा कुठला तरी विचार असू दे, एखाद्या बाब एखाद्या व्यक्तीबाबतीतला विचार जरी असेल ना, तर तो विचार, ते जे काही तुमचं पेरणं आहे ना ते सुद्धा तुमचं कर्म बनत जाणार आहे आणि ते कर्म बनणार आहे बनणार आहे हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे खूप नीट विचार करून जे करायचं ते करा, जे पावलं टाकताय ते नीट विचार करून टाका. असं होता कामा नये की उगाचच्या उगाच तुम्ही अगदी लोकांना दुखावताय, हे करताय, ते करताय, त्याचं कर्म तुम्हाला मिळणार. आणि दुसरं, हा कार्ड जो आहे ते कार्मिक सायकल्स किंवा एखादी अशी सारखी सारखी घडणारी तुमच्या बाबतीत एक घटना असेल की व्यक्ती वेगळ्या येतात, परिस्थिती वेगळी असते, पण घडतं ते तसंच घडतंय, तेच घडतंय, तेच घडतंय. तेही दाखवते की याच्यातून तुम्हाला काहीतरी शिकायचं आहे, हे लक्षात घ्या. डेथ. आता ह्या डेथ कार्डचा अर्थ असं नाही की ते कोणाचा तरी मृत्यू होणार आहे वगैरे असं काही नाही, त्यामुळे घाबरू नका सगळ्यात आधी. पण हेच सांगत हा कार्ड सांगण्यात येत आहे, जसा तो मगाशी टेन ऑफ स्वोर्ड्स आला तसा काही गोष्टींची समाप्ती होणार आहे, काही नवीन गोष्टी घडणार आहेत, काही बदल घडणार आहेत तुमच्या आयुष्यात. पण हे तेव्हाच घडणार जेव्हा तुम्ही काही गोष्टींना खरंच तुम्ही नीट विचार कराल की हे का माझ्या बाबतीत घडलं, ही गोष्ट जर माझ्या आयुष्यातून संपली ती का संपली. जेव्हा तुमच्या लक्षात येईल काही गोष्टी, म्हणजे मी हे सांगेन की काही गोष्टीचा स्वीकार जेव्हा तुम्ही करायला शिकाल ना मंडळी, तेव्हा तुमच्याच लक्षात येईल की हे सगळं का तुमच्या बाबतीत घडतंय, हे सांगेन मी.
पैसे नीट जपून वापरा मंडळी, कारण पैशांची कणकण व्हायची शक्यता आहे. तर नीट सांभाळून जपून वापरा, वायफळ खर्च करू नका. आत्ता पण एका कार्डमध्ये हेच मी सांगितलं आहे, तर परत हेच येत आहे. आणि कदाचित हेही मला एक खूप जास्त असं वाटतंय की काहींसाठी अर्थात हा खूप चांगला संदेश तर नाही आहे, पण सेपरेशन व्हायची शक्यता आहे. तुम्ही जर घटस्फोटासाठी वगैरे काही जर हे अर्ज केला होता वगैरे असेल तर ते कदाचित सेपरेशन होऊ शकतं आणि त्यामुळे थोडं पैशाची कणकणही येऊ शकते. तर नीट जपा त्या बाबतीत, हेच दिसून येत आहे. काहींची इच्छापूर्ती होताना दिसत आहे, तर नक्की तुमचा हा ही ऊर्जा क्लेम करा सांगेन. तुमच्या मनाप्रमाणे काही गोष्टी घडणार आहे. आकर्षणाचा सिद्धांत जर वापरत असाल तर तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत हे लक्षात घ्या. घर बीर तुम्ही बघत असाल, बांधत असाल तर ते एक पूर्ण होईल स्वप्न, हेच दिसून येत आहे या कार्डमधनं. तर नक्की ही ऊर्जा क्लेम करा. तर मंडळी, आतापुरतं एक साधारण मार्गदर्शन इतकंच देत आहे. तर आता मी तुमचा निरोप घेत आहे. नक्कीच आपण पुढच्या बाकीच्या मार्गदर्शनाच्या वेळेस सुद्धा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.